नमस्कार, मी kumud kadam, साहित्यकार आणि कविता या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुनश्च स्वागत. आज मी तुमच्यासाठी विज्ञान कविता घेऊन आलोय. कविता सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन कवितेचे अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. चला सुरू करूया आजची कविता. विज्ञान कालचे भाकीत होते, विज्ञान कालचे भाकीत होते, आज ते वर्तमान आहे. विज्ञान कालचे युक्तिक होते, आज ते सर्वमान्य आहे. विज्ञान एक विषय असे, विज्ञान एक विषय असे, आज ते गरजेचे आहे. विज्ञान एक माध्यम होते, आज ते जीवन आवश्यक आहे. विज्ञान एक कल्पित होते, आज ते संकल्पित आहे. विज्ञान एक माध्यम होते, विज्ञान काल संकुचित होते, आज ते प्रगल्भ आहे. विज्ञान एक कल्पित होते, आज ते संकल्पित आहे. विज्ञान काल संकुचित होते, आज ते प्रगल्भ आहे. विज्ञान एक चमत्कार वाटे, आज ते सत्य आहे. विज्ञान एक विषय आहे, विषय असे, आज त्याचा आश्रय आहे. विज्ञान विज्ञान नव्हे, ते मानवाचे ब्रह्मास्त्र आहे. विज्ञान मानवाचे छत्र आहे. विज्ञान समृद्धीचे सूत्र आहे. विज्ञान कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनल आणि चॅनलचे व्हिडिओ आपल्या मित्रांशी शेअर करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.